नमस्कार, Shankhnaad News चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विजयादशमी 2025 पासूनच्या शताब्दी वर्षात अभ्यासक्रम आणि प्रशिक्षण वर्गात वर्तमान काळानुसार व्यवहार्य धोरणात्मक बदल होत आहेत. नागपुरात होणाऱ्या 25 दिवसीय तृतीय वर्ष वर्गाचे नामकरण आता कार्यकर्ता विकास वर्ग असे होणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची अखिल भारतीय प्रतिनिधी सभा आज शुक्रवारपासून नागपुरात रेशीमबाग येथील स्मृती मंदिर परिसरात सुरू झाली. यानिमित्ताने मनमोहन वैद्य यांनी ही माहिती दिली. यावेळी अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर उपस्थित होते. गेल्या वर्षभरात युवकांचा संघ प्रवेशाकडे वाढता कल लक्षात घेता या अभ्यास वर्गांची रचना बदलली जात आहे. यात संघ संघटन नवीन असलेल्या कार्यकर्त्यांसाठी 3 दिवसांचा प्रारंभिक वर्ग होणार आहे. यानंतर प्रथम वर्षाच्या ऐवजी 15 दिवसांचा संघ शिक्षा वर्ग, द्वितीय वर्ष झोननिहाय कार्यकर्ता होणार असून कार्यकर्ता विकास वर्ग असे त्याचे स्वरूप राहील. याशिवाय 13 मे पासून नागपुरात सुरू होणारा 25 दिवसांचा तृतीय वर्ष संघ शिक्षा वर्ग आता कार्यकर्ता विकास वर्ग 2 म्हणून ओळखला जाणार आहे. याशिवाय अभ्यासक्रमातही धोरणात्मक बदल केले जाणार असल्याचे संकेत त्यांनी दिले. समाज परिवर्तनाच्या दृष्टीने पंचपरिवर्तन धोरण स्वीकारले जाणार आहे. यात कुटुंब प्रबोधन, सामाजिक समरसता, नागरिक कर्तव्य, स्वतःची ओळख अशा पंचसूत्रीवर भर दिला जाणार आहे. अयोध्येतील राम मंदिर लोकार्पण सोहळ्यानंतर गतवर्षीच्या 13,168 इच्छुक संख्येपेक्षा 27,362 अशा मोठ्या प्रमाणात 20 ते 35 वयोगटातील तरुणांनी संघ परिवारात प्रवेशाची इच्छा व्यक्त केल्याची माहिती वैद्य यांनी दिली. यावेळी अखिल भारतीय सहप्रचार प्रमुख आलोक कुमार उपस्थित होते. Shankhnaad News साठी ब्युरो रिपोर्ट.
को विपरीत स्थिति में काम करने की आदत ही है और काम बढ़ रहा है सब तरफ, और धीरे धीरे ये अनरेस्ट निर्माण करने वाले शक्तियाँ थोड़ी कमज़ोर हो रही है। लेकिन यहाँ चर्चा नहीं होगी, लेकिन प्रत्येक प्रांत अपनी जो विशेष काम बताया गया उसमें स्वाभाविक उसका उल्लेख होगा कि भारत का 140 करोड़ समाज सारा हिंदू ही है, तो क्योंकि आपके पुरखे हिंदू थे, हमारी संस्कृति एक है और हमारी भारत माता है। वो संघ कार्य में, संघ शाखा में जिनको आप माइनॉरिटी कह रहे हैं, ऐसे लोग ऑलरेडी सक्रिय हैं।
और उनके मन में जो संघ के बारे में भय निर्माण किया जाता था, अब वो धीरे धीरे दूर हो रहा है। संघ के अधिक नजदीक आ रहे हैं, उनका सहभाग बढ़ रहा है।
संदेश खाली को लेके भी कोई प्रस्ताव आएगा?
प्रस्ताव नहीं आएगा।
मनमोहनजी,
चलिए, बस लास्ट क्वेश्चन अभी, क्योंकि बैठक के बारे में ज़्यादा प्रश्न है नहीं ऐसा मुझे लगता है।
एक देशातल्या एकंदर मनमोहनजी, देशातल्या एकंदर आर्थिक सामाजिक स्थितीबद्दल आणि शेतकऱ्यांच्या स्थितीबद्दल यात कुठे चर्चा होऊन राहिलेली आहे का? कारण की एकही प्रस्ताव तुमचे नाही आहे म्हणून विचारतोय.
इस बैठक में नहीं होगी, नहीं नहीं।
कुठलीच चर्चा होणार नाही आहे देशाच्या एकंदर अंतर्गत सुरक्षा.
सभी क्षेत्र में स्वयंसेवक काम कर रहे हैं, समाज को साथ लेकर।
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्था, नागपूरमधील सर्वोत्तम फॅशन डिझायनिंग कोर्सेस. तुम्हाला फॅशन डिझायनिंगची आवड आहे का? तुम्हाला स्वतःची फॅशन डिझायनर म्हणून ओळख निर्माण करायची आहे का? तर मग तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या फॅशन डिझायनिंग कोर्सेसमध्ये प्रवेश निश्चित करा. 6 महिने आणि 1 वर्षाचा सर्टिफिकेट कोर्स. प्रख्यात फॅशन डिझायनर शुभांगी गोस्वामी यांच्याकडून प्रशिक्षण. नवीनतम फॅशन ट्रेंडचे शिक्षण, व्यवहारिक प्रशिक्षणावर भर. या अभ्यासक्रमात नऊवारी, ब्लाऊजचे प्रकार, one piece, block painting, fabric painting, CAD म्हणजेच digital designing, gents garment, designer ड्रेसचे वेगवेगळे प्रकार, साधा सलवार, पंजाबी ड्रेस आणि ड्रेपिंग. प्रवेश फी 6 महिने अभ्यासक्रमाकरिता 7,000 आणि 1 वर्षाच्या अभ्यासक्रमाकरिता 15,000. आजच संपर्क साधा आणि आपले नाव नोंदवा. तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्था, धन्वंतरी नगर, वंजारी भवनाच्या मागे, उमरेड रोड, नागपूर.